त्यामध्ये वाढ करतोय. प्रत्येकाला अन्न, वस्त्र, निवारा. आपल्या राज्यात कोणीही उपाशी झोपता कामा नये, उपाशी पोटी राहता कामा नये. रोटी, कपडा, मकान देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. त्याचबरोबर वृद्धांना, ज्येष्ठांना 1500 रुपयाची पेन्शन 2100 रुपये करण्याचा निर्णय आपण घेतला. त्याचबरोबर जीवनावश्यक वस्तूंच्या भाव, किमती 5 वर्ष स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. आपल्याला माहित आहे, बाळासाहेब होते त्यावेळेस 1995ला जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर केले होते आणि 25 लाख युवकांना रोजगार देणारी योजना आपण काढतोय. त्या 10 लाख विद्यार्थ्यांना आपण प्रशिक्षण भत्ता 10,000 रुपये देण्याचा निर्णय आपण आपल्या या योजनेमध्ये घेतला. 45,000 गावांना शहरी भागाप्रमाणे विकसित करायचं आहे. पाणंद रस्ते असतात, शेताकडे जाणारे, गावाकडे जाणारे हे रस्ते गावातले पूर्णपणे 45,000 रस्ते पक्के बांधणार, गावाचा शेतकऱ्याचा विकास करणार. अंगणवाडी आणि आशा सेविका पण इकडे असतील, त्यांना दर महिन्याला 15,000 रुपये देण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून सगळ्यात महत्वाचं, माझ्या लाडक्या बहिणी भावांना, जे आपण वीज बिल वापरतो, वीज वापरतो, त्या बिलामध्ये देखील इथून पुढं सत्ता आपली स्थापन झाल्यानंतर 30% सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला. 30% सवलत देण्याचा निर्णय घेतला. या सर्व योजना सर्वसामान्य लोकांसाठी, गोर गरिबांसाठी आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेन, ज्या लोकांनी या योजनेमध्ये खोडा घातला त्याला तुम्ही जा विचारलं पाहिजे. आपल्याकडे आल्यानंतर तुम्ही विचारा, तुम्ही का आमच्या योजनेला विरोध केला, का तुम्ही कोर्टात गेले, का तुम्ही आमच्या मुलांच्या मातोंडचा घास हिरावून घ्यायला गेले, हे विचाराल तुम्ही? हे माझ्या लाडक्या बहिणी विचारतील का? विचारणार नाही. आवाज तुमचा येतच नाही. विचारणार म्हणजे तुम्हाला विचारावंच लागेल, तर तुमची योजना चालू राहील. तुमच्या सगळ्या योजना ज्या आहेत या वाढत वाढत जाणाऱ्या योजना आहेत. या लाडक्या भावांचा प्रशिक्षण भत्ता बंद करा, शेतकऱ्यांचा योजना बंद करा, ज्येष्ठांना वयोश्री योजना बंद करा. आणखी एक योजना मी तुम्हाला सांगतो, लेक लाडकी लखपती योजना आपण चालू केली. मुलीचा जन्म झाला 5,000, पहिलीत गेली 6,000, पाचवीत गेली 7,000, अकरावीत गेली 8,000 आणि वयाच्या 18व्या वर्षी 1 लाख रुपये तिच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय आपण घेतला. कोण आहे? हे सरकार तुमचं आहे. एका मुलीने आत्महत्या केली. ती इंजिनिअरिंग मध्ये शिकत होती. रात्री 12:30 1ला मी टीव्हीवर बातमी बघितली, एका मुलीने आत्महत्या केली, कारण इंजिनिअरिंग मध्ये 50% सरकार फी भरत होतं, 50% पालक भरत होते, पण पालकांवर बोजा नको, पालकांची ऐपत नव्हती, म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. मी लगेच ठरवलं की आपल्या राज्यात जर मुली शिक्षणासाठी आत्महत्या करत असतील तर आपल्या सत्तेचा काय उपयोग, राज्यकर्त्याचा काय उपयोग? आणि त्या दिवशी आम्ही निर्णय घेतला की डॉक्टर, इंजिनियर, वकील, MBA, finance जे काही करायचं आहे, उच्च शिक्षण घ्यायचं आहे, त्या मुलींना 100% फी सरकार देणार, हा निर्णय आपण घेतला. सरकार कुणासाठी? सरकार गोरगरिबांसाठी. हे सर्वसामान्यांचं सरकार. हा एक.